आज आपण हृदयाला स्पर्श करून जाणारी एक कथा पाहणार आहोत, स्वप्नांची होडी. शारदा श्रुतीच्या घरी स्वयंपाकाला येणारी बाई. एकदम अचंबित करणारं व्यक्तिमत्व. तिच्याकडे पाहून कोणाला क्षणभरही वाटणार नाही की ती दुसऱ्यांकडे स्वयंपाकाचं काम करते. अगदी महागडी वगैरे नाही, पण नीटनेटकी साडी, व्यवस्थित घातलेली वेणी, त्यावर साजेसा अलंकार आणि छानशी पर्स असं आवरून शारदा मोजक्याच घरी काम करायची. तिचा नवरा एका महाविद्यालयात कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होता. एक चौथीतला मुलगा आणि एक पहिलीत जाणारी मुलगी. सासू सासरे ह्यांच्याकडे राहायला नसले तरी घरी नातेवाईकांची बरीच रेलचेल असायची. कदाचित शारदाच्या सुगरण असल्यामुळे चविष्ट आणि रुचकर असे जेवण बनवायची शारदा. तिच्या हातात स्वयंपाकात मायेची चव यायची. करायचं म्हणून काम अशा हिशोबाने तिने कधीच स्वयंपाक केला नाही. जेवढं मन लावून जेवण बनवायची तेवढंच मन लावून ते वाढायची सुद्धा. ह्यामुळे बाकीच्या बायकांपेक्षा तिला पैसे सुद्धा जास्त मिळायचे. त्यांचा संसार तसा बेताचा. छोट्या चाळीतलं घर, सर्वांना काठोकाठ पुरतील एवढ्याच वस्तू, लागतील तेवढेच कपडे. कितीही आर्थिक चणचण आली तरी नवरा बायको कमवतात आणि लेकरांच्या गरजा पूर्ण होतील याची काळजी घेतात. आज खूप मुसळधार पाऊस पडत होता. शारदा श्रुतीच्या घरी सकाळचा स्वयंपाक आटपून पाऊस थांबण्याची वाट पाहत होती. श्रुती पण आज घरीच होती. आरामाचा दिवस होता तिचा तो. कानात हेडफोन्स, मांडीवर पुस्तक आणि हातात कॉफीचा मग. श्रुती बेडरूममधून हॉलमध्ये आली. शारदाला पाहून तिने विचारलं, काय गं, काय म्हणतात लेकरं? छान आहेत ताई. शाळा क्लासमध्ये दिवस जातो त्यांचा. घरी पण काही अभ्यास घेतात की नाही गं त्यांचे बाबा? ते सकाळी लवकर जातात आणि संध्याकाळी कॉलेजनंतर रिअल इस्टेटची दलाली करतात. त्यांचा फारसा वेळच मिळत नाही. मग कसं गं जमतो लेकरांचा अभ्यास? मी आहे ना, मी घेते त्यांचा अभ्यास. जमतो तुला त्यांचा अभ्यास घ्यायला? हो मग. अहो ताई, पदवीधर आहे मी, शारदा अभिमानाने म्हणाली. काय बोलतीयस? अच्छा, तरीच सोसायटीच्या सर्व नोटिसेस कळतात तुला. सॉरी हां, मला वाटायचं तू जास्त शिकलेली नसावी. श्रुतीला शारदाच्या शिक्षणाची पुष्टी झाली. हो ताई. ए, एवढं शिकलेलीस तर हे असं घरकाम का करतेस? म्हणजे छान करतेस तू स्वयंपाक, पण मग नोकरी का नाही करत? तुझा नवरा नाही करू देत का नोकरी तुला? श्रुती तिचे अंदाज बांधायला लागली. नाही ओ ताई, त्यांचं तसं काही म्हणणं नाही. ते तर म्हणतात चांगली नोकरीच कर ना, असं घरकाम कशाला करतेस? मी पण तेच म्हणते. का नाही करत तू नोकरी? हातातला कॉफी मग खाली ठेवत आणि हेडफोन्स बाजूला सारत श्रुती बोलली. खिडकीतून बाहेरचा पाऊस पाहत शारदाची नजर स्थिर झाली. नमलेल्या आवाजात ती बोलत होती. ते कसं आहे ना ताई, ठीकठाक नोकरी करून महिन्याचा पगार घरी यावा एवढं तर शिकलेलीय मी. नोकरीमध्ये रुबाब असतो, स्थैर्य असते. हे सगळं खरं असलं तरी स्वतःच्या हाताने अन्न बनवून सर्वांना खाऊ घालायचं काम पण छानच वाटतं मला.
आई लवकर सोडून गेली न माझी मला आणि बाबांना एकटी म्हणून ही स्वयंपाकाची हौस लागली. वडिलांना शिक्षणाचं फार गोड होतं. स्वतः घरगडी म्हणून कामाला होते, पण माझ्या शिक्षणाबाबत खूप आग्रही होते. घरातली परिस्थिती जेमतेम असताना वडिलांनी मला शिकवलं. मी पण जसे जमेल तसे शिक्षण पूर्ण करत गेले आणि पुढे शहरात येऊन कला शाखेत पदवी मिळवली. व्वा, छानच की. मग नोकरीसाठी कधी प्रयत्नच केले नाहीत का? श्रुतीने कुतूहलाने विचारणा केली. प्रयत्न? नोकरीच करून पाहिली ताई. कॉलेज संपले की लगेच बाबा ज्यांच्याकडे कामाला होते त्या शेटजींच्या ओळखीने मला एका अंतर्वस्त्र बनवणाऱ्या कंपनीत दर्जा विभागात काम मिळाले. 2-4 महिन्यात चांगलं काम शिकले मी. बाबांना हातभार लागावा एवढा पगार मिळत होता. त्यातूनच लग्नाचे पैसे जमवायला सुरुवात केली. अगदीच नवीन विश्व होतं ते कापडाचं. कपडे नवीन, यंत्र नवीन आणि माणसं पण. उत्तम दर्जाची अंतर्वस्त्र निर्माण करणे हेच आपले एकमेव उद्दिष्ट आहे. ते मिळवण्यासाठी आपण कोणत्याच बाबतीत मागेपुढे नाही पाहिलं पाहिजे, असे आमचे विभागप्रमुख नेहमी म्हणायचे. ते जवळजवळ बाबांच्या वयाचे होते. एकदम प्रभावी वाटायचं मला ते. कामावर चांगलाच जम बसला होता. आमचा पगार महिन्याच्या शेवटच्या दिवशी चेकने मिळायचा सर्वांना. एकदा विभागप्रमुखांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आणि म्हणाले, तुझं काम चांगलं चालू आहे. अशीच मेहनत करत राहा, तरक्की करशील. पण एक लक्षात ठेव, नुसतं कामाचं चांगलं असून प्रगती करता येत नाही. कामासोबत बाकी अजून गोष्टी पण असतात. म्हणजे नेमकं काय सर? मी विचारलं. वेळ आली की सांगेल तुला. बरं सर, निघू मी आता? हो, निघ. आणि हो, दोन महत्त्वाच्या गोष्टी. यानंतर तू पगाराचा चेक घ्यायला नेहमी इकडे माझ्या केबिनमध्येच यायचं, म्हणजे कामाच्या प्रगतीबद्दल आपलं बोलणं होत राहील. आणि आता टापटीप कपडे घालायचे तू. आपल्या कंपनीला आणि तुझ्या कामाला साजेसे. बरं सर, चालेल. एवढा मोठा माणूस माझ्या कामाची स्तुती करतोय हे पाहून मी भारावून गेले. आणि शिवाय शिकायला पण खूप काही मिळेल या विचाराने मी होकार दिला. पुढं काम चालत राहिलं. पगाराचा दिवस आला. दिवाळी तोंडावर होती म्हणून पगार आणि बोनस असं दोन्हीही मिळणार होतं. आज सगळे नटून थटून आले होते. मी पण छानशी साडी नेसली होती. आधी मी चेक घ्यायला लाईनमध्ये उभी राहिली. मग मला आठवलं की माझा चेक तर सरांच्या केबिनमधून घ्यायचा आहे. पटकन सरांच्या केबिनजवळ गेले. सर, आत येऊ का? अरे शारदा, आता मी थोडा बिझी आहे. तासाभराने येशील? चालेल सर. मी घड्याळात 5 वाजलेले पाहिले. नाहीतर एक काम कर ना, तू 7 वाजताच ये. मी पूर्णपणे मोकळा असेल, म्हणजे आपलं नीट बोलणं होईल. उशीर होईल सर मला घरी जायला. अगं don't worry, मी सोडेल तुला.
माझ्या कारमध्ये. ठीक आहे सर, असं म्हणून मी नंतर यायला तयार झाले. 7 वाजेपर्यंत सगळे सहकारी घरी निघालेले. चिडीचूप होतं सगळीकडे. मी वेळेवर सरांच्या केबिनमध्ये गेले. सर एकटेच उभे होते. शारदा, छान दिसतीयेस आज. Thank you sir. बस बस, निवांत बस. तुझा पगार आणि बोनस असा दोन्हींचा चेक तयार आहे माझ्याकडे. पण तो देण्याआधी मला तुला काही बोलायचंय. बोला ना सर. कसं आहे ना शारदा, नोकरीमध्ये प्रगती फक्त चांगल्या कामाने मिळत नाही, तर चांगले नातेसंबंध पण टिकवावे लागतात. आणि ते टिकवताना व्यावसायिक आयुष्य आणि खाजगी आयुष्य ह्यांची मिसळ होऊ शकते, पण ते मनावर नाही घेतलं पाहिजे. कामात प्रगती झाली तर खाजगी आयुष्य पण सुधारतेच ना. असंही आपण लोकांसाठी अत्यंत खाजगी अशी वस्त्र बनवतो, नाही का? हो सर. मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ कळला नसला तरी होकारार्थी मान डोलावली. कामात आपण स्वतःला वाहून घेतलं पाहिजे, सर बोलत होते. ज्यावेळी मी तुझ्या जागेवर होतो, कित्येक अंडरविअर स्वतः वापरून दर्जा ठरवायचो. तसंच तू पण केलं पाहिजेस. तुझी ब्राची साईज कॉमन आहे, भरपूर ट्रायल्स घेता येतील. असं बोलताना त्यांची नजर माझ्या छातीकडे आणि चेहऱ्यावर एक विक्षिप्त हास्य होतं. त्यांचे हे बोलणे ऐकून मी बावरले. मला काही सुचतच नव्हते. तेवढ्यात सर त्यांच्या खुर्चीवरून उठून माझ्याकडे आले. माझ्या माथ्यावर घाम आलेला. हे बघ शारदा, आपण सगळे आता खूप मॉडर्न होत चाललेलो आहोत. अशा क्षेत्रात काम करायचं म्हणजे वागण्या बोलण्याची थोडी मोकळीक पाहिजेच ना. तू तरुण आहेस, हुशार आहेस आणि शिवाय सुंदरही आहेस. तुला एवढी पुढे नेऊन ठेवीन की कधीच पैशाची कमी पडणार नाही, असे म्हणत त्यांनी माझा हात धरला. त्यांच्या श्वासाची गती बदललेली वासनेने आणि माझ्या श्वासाची भीतीने. सर, मी खूप गरीब आहे आणि साधी मुलगी आहे हो. आणि तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे. खूप आदर करते मी तुमचा. हे सगळं काय बोलतायत? मी थरथरत बोलले. छे छे, असं वयाचं काय घेऊन बसलीयस? आणि तुझी गरिबी लवकरच संपेल ही शाश्वती आहे माझी. बघ, तुझ्या बोनसचा चेक रिकामा ठेवलाय मी. तू माझ्याशी जेवढं मनमोकळं वागशील तेवढी त्याच्यावरची किंमत वाढत जाईल. असं बोलत बोलत त्यांचा हात माझ्या हातापासून खांद्याकडे गेला. मी पूर्णपणे गळून गेले होते. अंग थरथर कापत होतं आणि डोळ्यासमोर फक्त अंधार. खूप जोराने वरडावं वाटत होतं मला, पण आवाजच निघेना. आवाज निघाला तरी असता तरी ऐकायला कोणीच नव्हतं तिकडे. सर प्लीज, एवढंच निघालं माझ्या तोंडातून. माझ्या भावनांचा कसलाही विचार न करत त्याने माझ्या उघड्या पोटावर दुसरा हात ठेवला आणि मला कचकन त्यांच्याकडे ओढलं.
माझ्या ओठावर त्यांचे ओठ ठेवणार तेवढ्यात मी सगळी शक्ती एकवटून त्याला कचकन चावले आणि धडपडत तिथून पळ काढला. अंधाऱ्या फॅक्टरीमधून कशीबशी बाहेर पडले आणि तशीच पळत सुटले. घामाघूम अंगाने ढसाढसा रडत रस्त्याने पळत होते. माझ्यासोबत 5 मिनिटांपूर्वी नेमकं काय घडलं हेच मला कळेना. थोडीशी पुढे गेल्यावर एक ॲटो मिळाला आणि मी तडक घर गाठलं. चाळीमध्ये दिवाळीची तयारी चालू होती आणि बाबा घराबाहेर दिवे लावत होते. उद्या त्या दिव्यात जे तेल पडलं होतं ते माझ्या पगारातून येणार होतं आणि तो पगार मी ऑफिसमध्ये सोडून आले होते. बाबांना पाहून मी स्वतःला आवरलं. मी आलेच एवढंच म्हणत मी पटकन घरात घुसले. पर्स फेकून दिली आणि बाथरूममध्ये गेले. बकेटमध्ये जेवढं पाणी होतं तेवढं सगळं अंगावर ओतून घेतलं. साडी तशीच ठेवून जीवाच्या आकांताने रडले ओ मी दिवाळीच्या आदल्या रात्री. ही सगळी हकीकत सांगता सांगता शारदाचे डोळे पाणवलेले श्रुतीने पाहिले. बस ताई, तो दिवस आणि आजचा दिवस, बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलं. त्या रात्री माझ्या स्वप्नांची होडी मोठ्या साहेबांच्या वासनेच्या पुरात वाहून गेली. बाबांना सांगितलं की मला लग्न करायचंय, मुलगा शोधा. दिवाळीच्या पंधरवड्यात माझं लग्न उरकलं. परत कधीच मी त्या फॅक्टरीचा रस्ता धरला नाही. तो पगार, तो बोनस, ते काम, तो साहेब आणि त्यांची वासना सगळीच मागे सोडून मी सासरी निघून आले. ह्यांनी कधी विचारलंच नोकरीचं तरी मी तब्येतीचं कारण देते. 11 वर्ष झाली संसाराला, नवरा समंजस भेटला, लेकरं मोठी होत आहेत, माझं काम छान चाललंय, पण आजही कुणी त्या वयाचा पुरुष दिसला की थरकाप उडतो माझा. म्हणून कधी परत नोकरीची वाट धरलीच नाही. बस हा घाव मनात घेऊन जगतीये. श्रुती स्तब्ध झाली होती. बरसत होता तो पाऊस आणि शारदाच्या वेदना. मित्रमैत्रिणींनो, खरंच आज समाजात अशा गोष्टींमुळे महिलांना बाहेर पडताना खूप विचार करावा लागतो आणि शारदासारख्या काही महिलांना तर आपले स्वप्नही सोडून द्यावे लागतात. म्हणूनच समाजात प्रत्येक पुरुषाने आपल्या बघण्याचा दृष्टिकोन आणि प्रत्येक महिलेला रिस्पेक्ट देणं खूप गरजेचं आहे, तरच कुठे महिला आपल्या स्वप्नस्फूर्तीकडे जाऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर आपल्या मित्रपरिवारामध्येही शेअर करायला विसरू नका आणि एक छोटासा लाईकही नक्की करा. त्यामुळे आनंद तर होतोच, पण आणखीन अनोख्या स्टोरीज बनवण्यासाठी मोटिवेशनही मिळते. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या छोट्याशा यूट्यूब कुटुंबामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच नवीन आणि अनोख्या स्टोरीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.